गोव्यातील धारगळ येथील सुकेकुळण भागात सोमवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एका 17 वर्षीय विद्यार्थ्यावर ऍसिड हल्ला झालाय. या हल्ल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हल्ला झालेल्या मुलाचं नाव ऋषभ उमेश शेट्टी असं असून ऋषभचे वडील पोलीस कर्मचारी आहेत. या ऍसिड हल्ल्यामध्ये त्याला गंभीर इजा झाली आहे. सध्या त्याच्यावर बांबोळी येथील गोमॅको रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऋषभ हा म्हापशातील एका उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी असून नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी तो बस स्टॉपवर बसची वाट पाहत उभा होता. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या काही अज्ञात इसमांनी त्याच्यावर ऍसिड हल्ला केला. या हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. मात्र अंगाची लाही लाही होणारा ऋषभ सुमारे 100 मीटरपर्यंत धावत गेला. ही घटना स्थानिकांनी पाहताच पोलिसांना याबाबतची माहिती दिली. काही वेळातच पेडणे पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं. जखमी असलेल्या ऋषभला तातडीनं गोमॅकोमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तपासाची सूत्र वेगाने हलवली असता या ऍसिड हल्ला प्रकरणी धारगळ दोडामार्गच्या निलेश देसाई नामक संशयिताला गोवा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे.